कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद रत्नागिरीमार्फत घेण्यात आलेल्या नासा इस्रो भेट निवड परीक्षेत लांजा तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वनगुळे नंबर एक या शाळेतील सुचित तावडे याची नासा आणि इस्रोसाठी निवड झाली असून इतर इस्रोकरिता मनस्वी गुरव हिची निवड झाली आहे. आज वनगुळे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद शाळा येथील ध्वजारोहण मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण मनस्वी गुरव हिच्या हस्ते करण्यात आले, तर ग्रामपंचायत वनगुळे येथील ध्वजवंदन हे सुचित तावडे याच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
आज माझ्या ग्रामपंचायतीमध्ये झेंडावंदनाचा मान मी माझ्या ग्रा जिल्हा परिषद शाळा नंबर एकमधील नासा इस्रोमध्ये पात्र ठरलेले विद्यार्थी सुचित दिलीप तावडे यांना दिला. आम्ही माझ्या स सहकाऱ्यांच्या वतीने हे आम्ही चार पाच वर्षापूर्वी की त्याच्या अगोदरपासून आम्ही ठरवलं होतं की त्यांचा त्यांना झेंडावंदनचा मान देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा. त्याप्रमाणे आम्ही आज सन्मान त्यांचा केलेला आहे आणि पुढील पण आपण प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थ्याचा आम्ही सन्मान असाच करत राहू असे मी सूचित करतो आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने मी धन्यवाद देतो सर.